नमस्कार, मी सविता, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण वाटण न करता दुधी भोपळ्याची चमचमीत टेस्टी अशी भाजी बनवणार आहोत. भाजी बनवताना एक सिक्रेट मसाला वापरणार आहोत, जेणेकरून तयार होणारी भाजी सगळ्यांनाच आवडेल. रेसिपी खूप सोपी आहे, आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. dudhi bhoplyachi bhaji बनवण्यासाठी इथं मी मध्यम छोट्या आकाराचा कोवळा दुधी भोपळा घेतला होता. सगळ्यात अगोदर या दुधी भोपळ्याचा आपल्याला साल काढून टाकायचा आहे व आवडीच्या आकारामध्ये याच्या आपल्याला फोडी कट करून घ्यायच्या आहेत. फोडी कट करत असताना बियांचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. यानंतर मूठभर हरभरा डाळ मी रात्रभर भिजवून घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही मूग डाळ घेतली तरीही चालेल. कढईमध्ये 2.5 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये आपल्याला घालायचा आहे. एक छोटा चमचा हिंग घालायचा आहे. आता यानंतर इथं मी मध्यम मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. कट करून घेतलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर हा कांदा लवकर परतला जावा यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. याने काय होतं, कांदा लवकर परतला जातो. कांदा आपल्याला छान ब्राऊन रंग येईपर्यंत व छान मऊसूत होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कच्चा ठेवायचा नाही. तर इथे पहा, कांदा छान आपला परतला गेला आहे. यानंतर मध्यम मोठ्या आकाराचा टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बारीक कट करून घ्यायचा आहे व टोमॅटो घेताना आपल्याला छान असा पिकलेला घ्यायचा आहे. याने काय होतं, भाजीला छान अशी टेस्ट येते व चव येते. यानंतर 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या व 2 इंच आलं मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. याने सुद्धा भाजीला खूप छान चव येते, एकदा नक्की करून पहा. ठेचलेलं आलं व लसूण सुद्धा आपल्याला कांदा टोमॅटोमध्ये घालून घ्यायचं आहे. थोडंसं परतवून घ्यायचं आहे. यानंतर हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे 1 मिनिटभरासाठी. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. याने काय होईल, कांदा टोमॅटो छान असं शिजलं जाईल, छान असं मऊसूद होईल. तर इथे पहा, कांदा टोमॅटो छान असं मऊसूद तयार झालेलं आहे, परतलं गेलेलं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. तर इथं मी 2 चमचे इतका कांदा लसूण मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा लाल बेडगी मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे. इथं मी कांदा लसूण मसाल्याचा वापर केला आहे. तुम्हाला रोजचा काळा मसाला वापरायचा असेल तरीही चालेल. आता हे मसाले करपू नये यासाठी यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे व पाणी घातल्यामुळे होतं काय, या मसाल्यांची व टोमॅटोची कांद्याची छान अशी ग्रेव्ही तयार होते. तर आता याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवली तरीही चालेल. तर आता इथे पहा, आपली ग्रेव्ही छान अशी तयार झालेली आहे. याला छान असं तेल सुटलेलं आहे. अशाच पद्धतीची आपली ग्रेव्ही तयार व्हायला हवी. आता यानंतर आपण जो भोपळा घेतला होता तो यामध्ये घालायचा आहे. सोबतच भिजवलेली हरभरा डाळ सुद्धा घालायची आहे.
हरभरा डाळ घेतली आहे, याऐवजी तुम्ही मसूर डाळ घेतली किंवा मूग डाळ घेतली तरीही चालेल. मूग डाळ घेणार असाल तर थोडीशी कमी घ्या, कारण मूग डाळ शिजवून थंड झाल्यानंतर खूप जास्त घट्टसर होते. तर आता भोपळा व डाळ आपल्याला या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर 1 चमचा इथं कसुरी मेथी घालायची आहे, बारीक आपल्याला याची पूड करून घ्यायची आहे. आता हा सिक्रेट मसाला इथं मी घातलेला आहे. तर हा सिक्रेट मसाला आहे दालचा मसाला, तर तुम्हाला सुद्धा हाच मसाला वापरायचा आहे. हा मसाला घातल्यामुळे भाजी अतिशय अतिशय टेस्टी होते, एकदा नक्की बनवून पहा. मसाले घातल्यानंतर थोडंसं मिक्स केलं व गरजेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. शक्यतो ही भाजी खूप जास्त पातळ करू नका. तर आता इथं मला पाणी थोडंसं कमी वाटत होतं, यासाठी मी परत यामध्ये थोडंसं पाणी वाढवलं. चवीनुसार मीठ घालायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे व झाकून ही भाजी आपल्याला 7 ते 8 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. भोपळा आहे म्हटल्यावरती लवकर ही भाजी शिजली जाते. तर आता इथे पहा, जवळपास 8 ते 9 मिनिटांसाठी बारीक गॅसवरती ही bhoplyachi bhaji मी छान अशी शिजवून घेतलेली आहे. सर्वात शेवटी आवडीप्रमाणे यावरती आपल्याला बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. भाजी शिजवून झाल्यानंतर थंड झाली की खूप छान अशी दाटसर होते. शक्यतो bhoplyachi bhaji बनवताना खूप जास्त पातळ बनवायची नाही, अगदी लपथपीत भाजी असली की खायला सुद्धा अप्रतिम लागते. तर इथे पहा, थंड झाल्यानंतर भाजी छान अशी दाटसर तयार झालेली आहे. Bhoplyachi bhaji बनवताना आज आपण दालचा मसाला वापरला, याऐवजी तुम्ही इथं चिकन मसाला, मटन मसाला किंवा गरम मसाला वापरला तरीही चालेल, पण एकदा मी सांगितलेला मसाला नक्की वापरून पहा, तुम्हाला भाजी नक्कीच आवडेल. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तयार केलेली भाजी जवळपास 4 लोकांना आरामशीर पुरते. धन्यवाद.